यंदाच्या I P एलमध्ये दिल्लीच्या Ashutosh Sharmaची बॅटिंग तुम्ही पाहिलीच असेल. पण या मॅचमुळे जरी तो चमकला असला तरी एक वेळ अशी होती की त्याने पोटा पाण्याची सोय व्हावी म्हणून छोट्या मोठ्या मॅचेसमध्ये अंपायरिंगची कामं केली. क्रिकेटचा खर्च भागवण्यासाठी त्याने दुसऱ्या लोकांचे कपडेही धुतले आणि इतर लहान मोठी कामही केली. पण त्याच्या या जिद्दी आणि मेहनती स्वभावाने आज तो इथपर्यंत पोहोचलाय. परवाच्याच मॅचचं एक्झाम्पल घेऊ. त्याने एकतीस बॉलमध्ये नाबाद सहासष्ट रन केले आणि शेवटच्या बॉलवर दमदार सिक्स मारून मॅच आपल्या नावावर केली आणि तो सगळ्यांच्या नजरेत भरला. पण आज बॉलर्सची धुलाई करणाऱ्या आशुतोषवर एक वेळ अशी होती की त्याचं जगणं खूप खडतर होतं. Ashutosh Sharmaची स्ट्रगल स्टोरी एखाद्या सिनेमापेक्षा कमी नाहीये. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी त्यानं क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती. क्रिकेटच्या वेडासाठी त्यानं आपलं घरही सोडलं. दहाव्या वर्षी घर सोडून तो इंदूरला गेला आणि तिथं त्याने ट्रेनिंग आणि बाकी गोष्टी घेतल्या. पण हा काळ त्याच्यासाठी खूप कठीण होता. त्याच्या स्ट्रगलची सर्वात वाईट फेज हीच होती. घरापासून दूर राहत असल्यानं त्याला स्वतःचं जेवण स्वतः बनवावं लागायचं. इथं त्याला आपल्या कपड्यांसोबत बाकीच्यांचेही कपडे धुवावं लागायचे. कधी कधी तर पैसे नसल्याने त्याने लहान मोठ्या मॅचमध्ये अंपायरिंगची कामही केली आणि मग थोडे थोडे पैसे जमा करून तो त्याला किमान एक वेळचं जेवण मिळेल अशी सोय करायचा. पण या कठीण काळातही त्याने हार मानली नव्हती. इंदोरमध्ये असतानाच माजी क्रिकेटपटू अमय खुरासिया यांनी त्याची चमक ओळखली. त्यांनी त्याला एम पी सी ए अकादमीमध्ये संधी दिली. तेव्हा त्याचं करिअर सुरू झालं. आशुतोषने मध्य प्रदेशच्या अंडर नाईन्टीन टीममधून खेळायला सुरुवात केली. दोन हजार अठराच्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये तो मध्य प्रदेशकडून खेळला. दोन हजार वीस मध्ये एमपीच्या रणजी टीमचा कोच बदलला गेला. त्याने त्याच्या चांगल्या गेम नंतरही त्याला चान्स दिला नाही. आशुतोषला एमपीच्या टीममधून काढून टाकलं गेलं. तेव्हा त्याला मोठा धक्का बसला होता. तो डिप्रेशनमध्ये गेला होता. त्याच्या या कठीण काळातही त्याला महेंद्रसिंग धोनीसारखी रेल्वेची नोकरी मिळाली आणि त्याला थोडीशी मदत मिळाली. आणि यातच त्याला अजून एक ऑफर अशी मिळाली की त्याला रेल्वे टीमकडून खेळायची संधी मिळाली. ही संधी त्यानं चांगलीच वापरून घेतली. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये झालेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये सी ग्रुपच्या मॅचमध्ये तो अरुणाचल प्रदेशच्या विरोधात खेळला होता. या मॅचमध्ये आशुतोषने अकरा बॉलमध्ये फिफ्टी केली होती आणि युवराज सिंगचा रेकॉर्ड मोडला होता. युवराज सिंगने दोन हजार सातच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये इंग्लंड विरोधात बारा बॉलमध्ये अर्धशतक केलं होतं. आशुतोषने युवराज सिंगचा हा रेकॉर्ड तोडल्यामुळे या मॅचमुळे तो चांगलाच चर्चेत आला होता. कंटिन्युअसली चांगला खेळ असल्यानं शेवटी मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये त्याला पंजाब किंग्सकडून विकत घेतलं गेलं. गेल्या वर्षी त्याला वीस लाख रुपये मिळाले होते, पण यावेळी दिल्ली कॅपिटल्सने त्याला डायरेक्ट तीन कोटी ऐंशी लाख रुपयांना विकत घेतलं. आणि लखनौ विरुद्धच्या मॅचमध्ये त्याने जो धिंगाणा केला तो आपण पाहिलाच आहे. सध्या सव्वीस वर्षाचा असणारा आशुतोष मूळ मध्य प्रदेशचा आहे. रतलाममध्ये त्याचा जन्म झाला होता. त्याचे वडील विमा फार्मासिस्ट होते. कुटुंब खूप साधारण होतं, पण त्याने क्रिकेट खेळून ही परिस्थिती बदलली. तो मध्य प्रदेशकडून फर्स्ट क्लास क्रिकेटच्या आठ मॅचेस खेळलाय. ए लिस्टमध्ये तर तो चौदा आणि बत्तीस टी ट्वेंटी मॅचेसही खेळलाय. मागच्या सीझनमध्ये पंजाब किंग्सने त्याला इम्पॅक्ट प्लेअर म्हणून वापरलं आणि सतरा बॉलमध्ये एकतीस, पंधरा बॉलमध्ये तेहतीस, सोळा बॉलमध्ये एकतीस, अठ्ठावीस बॉलमध्ये एकसष्ट असे रन केले. आणि आता दिल्लीकडून त्याने त्याच्या गेमचा ट्रेलर दाखवलाच आहे. लखनौ विरुद्धच्या मॅच नंतर जेव्हा त्याला man of the match award मिळाला तेव्हा त्याने तो अवॉर्ड त्याच्या मेंटरला म्हणजे शिखर धवनला डेडिकेट केला. आपल्या कठीण काळात शिखरने आपल्याला मदत केल्याचं तो म्हणाला.
कितीही संकट आली तरी मेहनतीने आणि आत्मविश्वासाने आपण आपल्या जागी पोहोचतोच हे त्याने दाखवून दिलंय. त्याच्या या स्टोरीमुळे बाकी क्रिकेट खेळणाऱ्या पोरांना इन्स्पिरेशन तर मिळेलच, पण यंदाच्या I P एलमध्ये आपल्याला असे भरपूर हिरे गवसणार आहेत, त्यांच्याबद्दलही आपण पुढे जाणून घेऊच. पण हा व्हिडिओ आधी तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.